आहेत, जे बेरोजगार आहेत, जे बारावी झाले, डिप्लोमा, डिग्री, त्यांना आपण सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला देतो.
हो.
काय देतो? मानधन, प्रशिक्षण भत्ता. देशातलं पहिलं राज्य आहे की कामाला आपण पाठवतो ट्रेनिंगला आणि त्याचे पैसे आपण भरतो सरकार. म्हणजे कंपनीमध्ये अशी जी मुलं आहेत प्रशिक्षित बेरोजगार, त्यांच्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे.
खाली घेतो कॅमेरा.
या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे म्हणून मी आलोय.
प्रमोद.
त्यामुळे आता तुम्हाला तर बऱ्यापैकी खूप माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आता इतर आमच्या बहिणींना सांगायला लागेल, सांगाल ना सर?
हो हो साहेब, तुम्ही यायला असं वाटलं पण नव्हतं आम्हाला. तुम्ही आमच्या घरी आला असं कधीच वाटलं नव्हतं आम्हाला.
अरे मी इथलाच माणूस आहे ना, तुमचाच माणूस आहे परिवारातला.
हो हो.
मी आता सगळ्यांना आपल्या परिवारातलाच समजतो.
रिजवान रिजवान मोबाईल
त्यामुळे या योजना आपल्याला प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजे.
नीचे ले और
जी सरकारने निर्णय घेतला जो, याचा लाभ मिळाला पाहिजे ना.
ये मागे घे ना थोडंसं.
योजना ठेवून घेऊन निर्णय घेऊन जर लाभच मिळाला नाही तर उपयोग नाहीये.
हम्म.
तुम्ही गावाला कोण आहे तुमचं गावी?
गावी आई बाबा
गाव कुठं कुठलं गाव?
अ, सांगली.
बरं, तिथं आपण आता शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांना वीज बिल माफ केलेलं आहे, हे तुम्ही त्यांना कळवा
सौर ऊर्जा
हा.
सौर ऊर्जामध्ये.
सौर ऊर्जा योजना एक.
तर त्याच्यामध्ये आपण तो मोठा तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तुम्ही दीड हजार रुपये म्हणजे दोन हजार ती दोन हप्त्याचे तीन हजार आले ना, तर दर महिन्याला हे येत राहणार. तुम्हाला काही डाऊट आहे त्याच्यावर?
नाही.
लोक बोलतात विरोधक की बंद होणार बंद होणार.
ते तर कोण आहे, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या, त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे आम्हाला.
प्रशांत भाई, मला हलवू नको.
चालू राहावी असं वाटतं तुम्हाला?
वाटतंय ना.
आणि काय आता तुम्ही त्याच्यातून तुम्हाला परिवाराला काही थोडा सपोर्ट होईल त्या पैशांनी?
मला साईडला केलंस तू.
होईल ना. हा, होणार.
काय करणार
घर खर्चासाठीच आता आम्ही महिला आहे म्हटल्यावर घर खर्चासाठीच.
नाही, घर खर्च आहे त्याच्यातून, म्हणजे तुमचं थोडं स्वतःच्या हक्काचे पैसे झाले ना.
हा.
तुम्हाला आता माहेर माहेरला जायचं आहे, मग तुम्हाला पैसे मागायला लागायचे ना.
हा, ते आता स्वतःच्या हक आमच्या हक्काचे झाले.
आता तुम्हाला काय
आता कितीही ते आम्ही आमच्या मनाने वापरू शकतो.
हक्काचे झाले ना. हा, मग हे फायदा आहे.
हा हा
असंच राहील.
आणि आता तुमचं थोडं घरामध्ये पण जरा महत्व वाढेल ना कुटुंबामध्ये, बहिणीचं महत्व. तर काळजी करू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे.
सूरज हात.
आणि ही योजना निवडणुकीसाठी आपण चालू नाही केली, आपल्या सर्वसामान्य लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, आपल्या बहिणींना झाला पाहिजे, लाडक्या भावांना झाला पाहिजे, ज्येष्ठांना झाला पाहिजे, मुलींना शिक्षणामध्ये झाला पाहिजे, यासाठी आपल्या सरकारने घेतलेले हे निर्णय आहे. पण याचा निर्णयाचा फायदा तुम्हाला माहीत आहे, तुम्ही घेताय, आणखी लोकांना पण तुम्ही सांगा, असं असं हे करा, त्यांना मार्गदर्शन करा. हा, योगेश तर आहेच, ठीक आहे.
हम्म. हा, साहेब सांगतात ज्या काही योजना येतील त्या अगोदर साहेब त्यांना सांगतात.
प्रत्येक योजनेचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे, बस. या योजना तुमच्यासाठी आम्ही घेतलेल्या आहेत.
आणि तुम्हीच इथून पुढे पण मुख्यमंत्री व्हावा आम्ही.
आता ते तर सगळ्या जनता जनार्दनाच्या हातात आहे. चला, माहिती आहे माझ्या या माझ्या बहिणीला सगळ्या योजनांची माहिती ती आता दुसऱ्यांना देते, त्यामुळे या माहितीचा फायदा माझ्या लाडक्या करोडो बहिणींना होईल, लाडक्या भावांना होईल. शासनाने प्रयत्न नाही, तयारी करून ठेवलेली आहे, प्रयत्न काय त्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही जी योजना करतो ही परमनंट योजना असते, कायमस्वरूपी. जे आम्ही करणार तेच बोलतो आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. होणार बंद होणार.
ते तर कोण आहे, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे आम्हाला.
प्रशांत भाई, मला हलवू नको.
म्हणजे कंपनीमध्ये अशी जी मुलं आहेत सुशिक्षित बेरोजगार, त्यांच्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे.
मी खाली घेतो कॅमेरा.
या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे म्हणून मी आलोय.
प्रमोद.
त्यामुळे आता तुम्हाला तर बऱ्यापैकी खूप माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आता इतर आमच्या बहिणींना सांगायला लागले, सांगाल ना सर?
हो हो साहेब, तुम्ही यायला असं वाटलं पण नव्हतं आम्ही तुम्ही आमच्या घरी आला असं कधीच वाटलं नव्हतं आम्हाला.
अरे मी इथलाच माणूस आहे ना, तुमचाच माणूस आहे परिवारातला.
हो हो हो.
मी आता सगळ्यांना आपल्या परिवारातलाच समजतो.
रिजवान, रिजवान मोबाईल
त्यामुळे या योजना आपल्याला प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजे.
नीचे ले और
जी सरकारने निर्णय घेतला जो याचा लाभ मिळाला पाहिजे ना. तर योजना ठेवून घेऊन निर्णय घेऊन जर लाभच मिळाला नाही तर उपयोग नाहीये.
मागे घ्या थोडंसं.
हम्म.
तुम्ही गावाला कोण आहे तुमचं गावी?
गावी आई बाबा
गाव कुठं कुठलं गाव?
सांगली.
बरं, तिथं आपण आता शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांना वीज बिल माफ केलेलं आहे, हे तुम्ही त्यांना कळवा
सौर ऊर्जा,
हां.
सौर ऊर्जामध्ये.
सौर ऊर्जा योजना आहे.
तर त्याच्यामध्ये आपण तो मोठा तुमचा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तुम्ही दीड हजार रुपये म्हणजे दोन हजार दोन हप्त्याचे तीन हजार आले ना, तर दर महिन्याला हे येत राहणार.
हो.
तुम्हाला काही डाऊट आहे त्याच्यावर?
नाही.
लोक बोलतात विरोधक की बंद होणार बंद होणार,
ते तर कोण आहे, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे आम्हाला.
खाली होऊन खाली होऊन. प्रशांत भाई, मला हलवू नको.
चालू राहावे असं वाटतं तुम्हाला?
हो वाटतंय ना.
आणि काय आता तुम्ही त्याच्यातून तुम्हाला परिवाराला काही थोडा सपोर्ट होईल त्या पैशांनी?
मला साईडला केलंस तू.
होईल ना. हो पुन्हा
काय करणार
घर खर्चासाठीच. आता आम्ही महिला आहे म्हटल्यावर घर खर्चासाठीच.
नाही, घर खर्च आहे त्याच्यातून, म्हणजे तुमचं थोडं स्वतःच्या हक्काचे पैसे झाले ना.
हा.
तुम्हाला आता माहेर माहेरला जायचं आहे, मग तुम्हाला पैसे मागायला लागायचे ना.
हा, ते आता स्वतःच्या हक आमच्या हक्काचे झाले.
आता तुम्हाला काय
आता कितीही ते आम्ही आमच्या मनाने वापरू शकतो.
हक्काचे झाले ना. हा, मग हे फायदा आहे.
हा हा
आणि आता तुमचं थोडं घरामध्ये पण जरा महत्व वाढेल ना कुटुंबामध्ये, बहिणीचं महत्व. तर काळजी करू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आणि ही योजना निवडणुकीसाठी आपण चालू नाही केली. आपल्या सर्वसामान्य लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, आपल्या बहिणींना झाला पाहिजे, लाडक्या भावांना झाला पाहिजे, ज्येष्ठांना झाला पाहिजे, मुलींना शिक्षणामध्ये झाला पाहिजे, यासाठी आपल्या सरकारने घेतलेले हे निर्णय आहेत. पण याचा निर्णयाचा फायदा तुम्हाला माहीत आहे, तुम्ही घेताय, आणखी लोकांना पण तुम्ही सांगा, असं असं हे करा, त्यांना मार्गदर्शन करा. हा, योगेश तर आहेच, ठीक आहे.
हम्म. हा साहेब सांगतात ज्या काही योजना येतील त्या अगोदर त्यांना
प्रत्येक योजनेचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे, बस. या योजना तुमच्यासाठी आम्ही घेतलेल्या आहेत.
आणि तुम्हीच इथून पुढे पण मुख्यमंत्री व्हावा.
आता ते तर सगळ्या जनता जनार्दनाच्या हातात आहे. चला, काय जे बेरोजगार आहेत, जे बारावी झाले, डिप्लोमा, डिग्री, त्यांना आपण सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला देतो. काय देतो? मानधन, प्रशिक्षण भत्ता. देशातलं पहिलं राज्य आहे की कामाला आपण पाठवतो ट्रेनिंगला आणि त्याचे पैसे आपण भरतो सरकार. म्हणजे कंपनीमध्ये अशी जी मुलं आहेत सुशिक्षित बेरोजगार, त्यांच्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे, म्हणून मी आलोय. त्यामुळे आता तुम्हाला तर बऱ्यापैकी खूप माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आता इतर आमच्या बहिणींना सांगायला लागले, सांगाल ना सर?
हो हो साहेब, तुम्ही यायला असं वाटलं पण नव्हतं.
तुम्ही आमच्या घरी आला असं कधीच वाटलं नव्हतं आम्हाला.
अरे मी इथलाच माणूस आहे ना, तुमचाच माणूस आहे परिवारातला.
हो हो.
मी आता सगळ्यांना आपल्या परिवारातलाच समजतो. त्यामुळे या योजना आपल्याला प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजे.
रिजवान रिजवान मोबाईल नीचे ले और
जी सरकारने निर्णय घेतला जो याचा लाभ मिळाला पाहिजे ना. आता योजना ठेवून घेऊन निर्णय घेऊन जर लाभच मिळाला नाही तर उपयोग नाही आहे.
हम्म.
तुम्ही गावाला कोण आहे तुमचं गावी?
गावी आई बाबा
गाव कुठं कुठलं गाव?
सांगून.
बरं, तिथं आपण आता शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांना वीज बिल माफ केलेलं आहे, हे तुम्ही त्यांना कळवा
सौर ऊर्जा
हा.
सौर ऊर्जामध्ये.
सौर ऊर्जा योजना एक.
तर त्याच्यामध्ये आपण तो मोठा तुमचा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तुम्ही दीड हजार रुपये म्हणजे दोन हजार दोन हप्त्याचे तीन हजार आले ना, तर दर महिन्याला हे येत राहणार.
हो.
तुम्हाला काही डाऊट आहे त्याच्यावर?
नाही.
लोक बोलतात विरोधक की बंद होणार बंद होणार,
ते तर हो ना, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे आम्हाला.
प्रशांत भाई, मला हलवू नको.
चालू राहावी असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतंय ना.
आणि काय आता तुम्ही त्याच्यातून तुम्हाला परिवाराला काही थोडा सपोर्ट होईल त्या पैशांनी?
मला साईडला केलं
होईल ना. हा, होणार.
काय करणार
घर खर्चासाठीच आता आम्ही महिला आहे म्हणल्यावर घर खर्चासाठीच आहे.
नाही, घर खर्च आहे त्याच्यातून, म्हणजे तुमचं थोडं स्वतःच्या हक्काचे पैसे झाले ना.
हा.
तुम्हाला आता माहेर माहेरला जायचं आहे, मग तुम्हाला पैसे मागायला लागायचे ना.
हा, ते आता स्वतःच्या हक आमच्या हक्काचे झाले.
आता तुम्हाला काय
आता किती ते आम्ही आमच्या मनाने वापरू शकतो.
हक्काचे झाले ना. हा, मग हे फायदा आहे.
हा हा,
असं झालं.
आणि आता तुमचं थोडं घरामध्ये पण जरा महत्व वाढेल ना कुटुंबामध्ये, बहिणीचं महत्व. तर काळजी करू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे.
सूरज हात.
आणि ही योजना निवडणुकीसाठी आपण चालू नाही केली, आपल्या सर्वसामान्य लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, आपल्या बहिणींना झाला पाहिजे, लाडक्या भावांना झाला पाहिजे, ज्येष्ठांना झाला पाहिजे, मुलींना शिक्षणामध्ये झाला पाहिजे, यासाठी आपल्या सरकारने घेतलेले हे निर्णय आहेत. पण याचा निर्णयाचा फायदा तुम्हाला माहित आहे, तुम्ही घेताय, आणखी लोकांना पण तुम्ही सांगा, असं असं हे करा, त्यांना मार्गदर्शन करा. हा, योगेश तर आहेच, ठीक आहे.
हम्म. हा, साहेब सांगतात ज्या काही योजना येतील त्या अगोदर साहेबांना सांग.
प्रत्येक योजनेचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे, बस. या योजना तुमच्यासाठी आम्ही घेतलेल्या आहेत.
आणि तुम्हीच इथून पुढे पण मुख्यमंत्री व्हावा.
आता त्याचा
धक्काबुक्की करू नका रे. ए बस खाली बस रे.
दोन मिनिटं थोडंसं
विचारपूस, विचारपूस, विचारपूस. जरा एक मिनिट इकडे.